श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर का तुम्हाला असं वाटत असेल की तुमची फायनान्शियल कंडिशन खूप चांगल्या रीतीने वरती जावे किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपलं एवढं आर्थिक परिस्थिती एवढी खराब का होत चालली आहे, की आपल्याला असं का होतंय की आपल्याला पैसे पुरत नाहीये किंवा आपल्याला फायनान्शियल कंडिशन्स एवढ्या का खाली होत चालल्यात की आपल्याला आलेले पैसे असे निघून जातात, सगळ्या गोष्टी अशा होतात की आपल्याला कळतच नाही. त्यासाठी काही गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागतं आणि त्या गोष्टी म्हणजे तुम्हाला स्वतःहून नाही पण काही गोष्टींकडे अशा रीतीने तुम्हाला बघायला लागेल की तुम्हाला तुमचा चंद्रमा, तुमच्या ग्रहातला जो चंद्रमा आहे त्याकडे तुम्हाला लक्ष देऊन तो नीट करायचा असेल. आता तो नीट कसा करायचा, तुम्हाला भरपूर उपाय मिळून जातील. हा करा, तो उपाय करा, हे करा, ते करा, हे सगळे तुम्ही उपाय केले ना तरीही तुमचा चंद्रमा नीट होणार नाही जर का तुम्ही एक गोष्ट नीट केली नाही. ती म्हणजे कंप्लेंटफुलनेस जी आहे. कंप्लेंटफुलनेस म्हणजे तुम्ही जर का कुठल्याही गोष्टींसाठी सारखी कंप्लेंट करतायत, माझं हे नाही झालं, माझं असं नाही झालं, मी ह्यामुळे हे केलं नाही, मला हे ह्यामुळे करता आलं नाही, मला असं काही जमलं नाही, मला ह्याच्यामुळे हे जमलं नाही, म्हणजे जी काही तुम्ही लाईफमध्ये सारखी सारखी वारंवार जी कंप्लेंट करता ना ती कंप्लेंट करणं आजपासनं बंद करा किंवा बंद नसेल करता येत तुम्हाला तर हळूहळू कमी करा. एकदा तरी ती कंप्लेंट जी कंप्लेंट करणारी जी वृत्ती आहे ती बंद होईल आणि त्यानंतर तुम्हाला स्वतःहून बदल जाणवायला मिळतील, म्हणजे तुम्हाला स्वतःहून ते दिसतील. तर असंच तुम्ही करत राहिला तर नक्कीच तुमचा चंद्रमा जो आहे तो उच्च स्तरावर जाऊन तुम्हाला तुमच्या फायनान्शियल कंडिशन्सवर नक्कीच प्रभावी होऊन दाखवेल. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.